नमस्कार, मी विजया वामन, आपले ATV NEWS स्वागत. सामान्य जनतेच्या मनात काय चाललंय, काय आहेत त्यांचे प्रश्न, काय आहेत त्यांच्या अपेक्षा, हे ATV NEWSच्या माध्यमातून जाणून घेतले आहे सुशील थोरात यांनी. थेट जनतेमध्ये जाऊन पाहुयात, चर्चा तर होणारच.
विकास काय, यांचं राजकारण हे प्रत्येकाच्या पक्षांचे त्याच्या राजकीय विरोधामुळं प्रत्येक जे ज्याची सत्ता येते अडीच वर्ष राहतो, सहा वर्ष राहतो, त्याच्यामुळं कोणाचाही विकास होत नाही.
अ, विषय असा आहे की विकासाचे गप्पा सगळेजण मारतात. आता तुम्ही एखादा उमेदवार आला तर तुम्ही त्यांना काय विचारत नाही की हे का होत नाही, विचारता का?
विचारतो ना, आम्ही विचारतो, आमचं नेहरू मार्केट कधी करणार? ते म्हणले आज या आम्हाला निवडून द्या, आम्ही करतो. आणि दर दरवेळेस आम्ही म्हण- त्यांना मग विचारतो, मागच्या वेळेस बी विचारतो, ते म्हणले आम्ही करतो. ते अजून काही करतच ते नसते.
आता वा असं वाटतं विकास करणार ते, पण आता हात जोडून मतं मागायला येतात. पुढं कामं करायला तसंच काय आम्ही आम्ही पण जा त्यांना सांगितलं तर ते पण कामं करायला यावा असं वाटतं आम्हाला मनापासून.
सध्या महानगरपालिकेचा अ, निवडणूक आहे. वातावरण आता सध्या ज जसं जसं निवडणूक जवळ येत असते तसं तसं वातावरण प्रत अ, प्रत्येक ठिकाणी म्हणजे चहाची टपरी असो, अ, अ, कट्ट्यावर असो, घरात असो, दारात असो, प्रत्येक ठिकाणी अ, वातावरण हे निवडणुकीचे चालू आहे, चर्चा चालू आहे. तुम्ही इथं चहाचं तुमचं दुकान आहे, कसं पाहता अ, निवडणुकीचं कसं वातावरण कसं?
चहाच्या दुकानावर गर्दीचं प्रमाण खूप वाढलं आहे. चहाचं सेल जास्त प्रमाणात होतं आहे आणि रोडला खूप गर्दी जास्त प्रमाणात वाढली आहे.
चहाचं अ, ठिकाण म्हणजे कसं असतं, एक अ, चर्चा करण्याचं ठिकाण असतं. अनेक अ, सर्वच पक्षाचे लोक इथे येतात. काय गमते जमते काय तुम्हाला ऐकायला भेटतात, बघायला भेटतात?
काय नाही, आज जसं बोलणारे लोक बोलतात की हे माणूस निवडून येईन, ते माणूस निवडून येईन. इलेक्शन झाल्यावर कळतं दहा तारखेला को- कोण निवडून येणार आहे.
काही आपल्याबरोबर काही नागरिक आहे, काय इलेक्शनबद्दल काय वाटतं या पालिकेचे?
पालिकेच्या इलेक्शनबद्दल तर खूप काय वाटतं. तर सत्ता तरी अंदाजे पंचे राष्ट्रवादी भाजपची यावी अशी इच्छा आहे.
राष्ट्रवादी आणि भाजप असं वेगळा तुम्ही सांगितलं नेमकं.
राष्ट्रवादीची तर सत्ता यावी ही इच्छा आहे, कारण राष्ट्रवादीचे जे संग्राम भैया जगताप हे आमदार आहेत आत्ता सध्याला, त्यांचं कामकाज आहे आम्ही बघितलं आहे, चांगल्या पद्धतीने आहे. ह्याच्या अगोदर असं काही कामकाज काही झालेलं नाही. तर यंग जनरेशनच्या हिशोबाने तरी आम्हाला वाटतं की राष्ट्रवादीची सत्ता यावी नगर शहराला.
त्याआधी नगरपालिका होती, आपण पाहिलं तर तेच तेच प्रश्न असतात. आता तुम्ही पण आहात नगर शहरातलेच आहात, तेच प्रश्नावर दररोज का असं होतं नेमकं काय? म्हणजे आपण कुठंतरी चुकतो का, का नगरसेवकांवर धाक नाही राहत आपला निवडून आल्यानंतर?
बरोबर. तर नगरसेवकांवर धाक नाही राहत, पण जे वर्चस्व लोक आहेत, वरचे जे लोक असतात की ज्यांच्या हातात महानगरपालिकेचा सत्ता आहे, तर त्यांनी याच्या अगोदर तर तसं काही घडवलं नाही. की आता तर माझं मत मत असं आहे की ह्यावेळेस म्हणजे हे जे आता यंग जनरेशनला जे मागं भेटलं नाही ते इथनं पुढं इंडस्ट्रियल एरिया वगैरे ते काही मागं आलं नाही, इथनं पुढं यायला पाहिजे. तर त्याच्यानुसार शहराची जी आर्थिक परिस्थिती ती दूर होईल. आणि जे राजकीय लोक जे म्हणतात तुम्ही की ह्याच्यानुसार की पालिकेमध्ये की नाही का महानगरपालिका सत चालू झाली आहे, तर तेव्हापासनं त्याच्या अगोदरचं तर मला काही अभ्यास नाही येत का, पण त्याच्यानंतर तर आहे, तर त्याच्यानंतर एवढं काही सुधारणा झालेली नाही. पण त्याच्या एवढ्या चार वर्षात तर मला माझ्या नजरेसमोर तर भरपूर काही सुधारणा झालेली आहे.
तुमच्या मनासारखं जर अ, इथं अ, आलं, समज तुम्ही म्हणता राष्ट्रवादीच यायला पाहिजे, तर सुधारणा होईल,
होईल ना, शंभर टक्के होईल, खात्री आहे ना.
तुम्हाला खात्री आहे तशी?
कारण चार वर्षामध्ये सुधारणा एवढी झाली.
हां.
आता पाईपलाईन विभागात बघा तुम्ही, बुरुडगाव रोडला बघा, जरी नगरसेवक जरी वेगळे असले तरी आमदार निधी तर चांगली संग्राम भाई यांनी दिले ना.
निश्चितच आपण जर पाहिलं तर प्रत्येकाचा विचार वेगळा असतो आणि प्रत्येकाचा उमेदवार वेगळा असतो. आणि जर अ, आपला अ, जी पार्टी आपल्याला पाहिजे असेल त्या पार्टीसाठी माणूस नेहमीच प्रयत्न करत असतो की ते निवडून यावं. ही जी चर्चा आहे चाय पे चर्चा, प्रत्येक चहाच्या ठेल्यावर जाणार आहे, प्रत्येक हातगाडीवर जाणार आहे. शहरातील ज्या नागरिकांवर आम्ही पर पर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करणार आहे की जे नागरिक या इलेक्शनपासून दूर असतो त्यांची प्रतिक्रिया आम्ही जाणून घेणार आहोत. याच्यात नाही घ्या वाटलंस. अहमदनगर महानगरपालिकेची निवडणूक सध्या चालू आहे. प्रत्येक ठिकाणी जा चर्चा एकच आहे की निवडून कोण येणार. सध्या आपण चितळ रोडवर आहेत. त्यांचा हा जो आहे हा ठेला आहे या आजीबा आहे, नगरमधील आहेत, अनेक अ, वर्षांपासून नगरमध्ये ते व्यवसाय करत आहेत. मावशी, आता इलेक्शन चालू आहे, प्रत्येकजण तुमच्याकडे येतो, प्रचाराला येतो, कसं वातावरण काय असतं?
वातावरण आहे बाबा, याच्यात हाय हातपाय पडतात, मत द्या म्हणतात. मग आता मत आम्ही द- कोणाला द्यायचे आम्ही ठरवू, आहे का नाही?
बरोबर,
कोणाला द्यायचं ते मत ठरवू आम्ही काय करायचं. अजून मत बरेच दिवस लांब आहे अजून. पण आमच्या आम्हाला धंदा नाही, पाणी नाही, आम्ही आपलं कसं करतोय, कसं भागवतोय आमच्या आम्हाला माहिती आहे. आमचा पुढचा धंदा आहे, सडका धंदा आहे आमचा.
बरोबर.
आम्ही काय करणार आता त्याचं इकडं तेव्हा आम्ही खाणार, आमचं काही कोणी सर्व्हिसला नाही आहे का नाही? त्याचं आम्ही हे कमवू तेव्हाच खाणार आम्ही.
पण तुम्ही आता या रोडवर राहता, इथे एक मोठी व्हायला पाहिजे का नाही असं इमारत वगैरे?
व्हायला पाहिजे. आमचं मार्केट म्हणजे गाळे होते दोन, मार्केट पाडामुळे गाळे गेले आमच्या. आता गाळे नाही तर आम्हाला तर रस्त्यावर उभं राहायची बारी, अशी टपरे ठेवायची बारी. अतिक्रम आले की जावं गाड्या घेऊन जावं लागतात आम्हाला. अतिक्रम सुद्धा उभं राहून देत नाही इथं. कशी पोटं भरायची आम्ही? हां बस.
नगर शहरातील अ, खूप जुन्या व- अनेक वर्षांपासून हा नारळाचा व्यवसाय करणारे कोंडके आहेत आपल्याबरोबर. आणि अ, या चितळ रोडवर लहानाचे मोठे ते झालेले आहेत या व्यवसायाच्या निमित्ताने. अ, तुम्ही दर अ- अनेक इलेक्शन तुम्ही पाहत असतात, लोक तुमच्याकडे येणार, नमस्कार घालणार, काय असं आता कसं वातावरण काय वाटतंय?
आता सगळे नवीन नवीन चेहरे दिसून राहिलेले आहेत.
आणि आता नवीन चेहऱ्यांना संधी द्यायला पाहिजे. आपला नगरचा विकास राहिलेला आहे, तो विकास व्हायला पाहिजे पुढं जाऊन. असं नवीन संधी द्यायला पाहिजे.
चितळ रोड जर आपण पाहिलं तर नगर शहरातले मुख्य ठिकाणी चितळ रोड म्हणजे प्रत्येक माणूस नगरमधला माणूस चितळ रोडवर आल्याशिवाय राहत नाही. पण इथं जर आपण पाहिलं तर आता हे मोठमोठी इथं एक मोठी नेहरू मार्केट म्हणून एक जुनं होतं, ते पाडलं गेलं. काय वाटतं,
जुनं होतं, खूप जुनं होतं, तर आता पाडून नऊ वर्ष झालेत त्याला. आम्हाला सगळ्यांना त्यांनी बेघर केलं आहे आणि
परत व्हावं का नाही आता?
आता परत व्हायला पाहिजे. ते होऊन देत नाही. हे राजकारण असं घाण आहे ना, हे होऊन देत नाही. राजकीय लोक येत नाही मोठमोठाले, हे होऊन देत नाही. घेणारे मस्त येते नेहरू मार्केटला.
विषय असा आहे की विकासाचे गप्पा सगळेजण मारतात. आता तुम्ही एखादा उमेदवार आला तर तुम्ही त्यांना काय विचारत नाही की हे का होत नाही, विचारता का?
विचारतो ना आम्ही, विचारतो आमचं नेहरू मार्केट कधी करणार? ते म्हणले आज या आम्हाला निवडून द्या, आम्ही करतो. आणि दर दरवेळेस आम्ही म्हण त्यांना मग विचारतो, मागच्या वेळेस बी विचारतो, ते म्हणले आम्ही करतो. ते अजून काय करतच ते नुसते.
बरं, जे आता सत्ता येईल विकास होईल असं वाटतं पुढं?
हा, विकास होईल. नवीन चेहऱ्यांना संधी दिली तर विकास होईल. नवीन चेहऱ्यांना संधी द्यायला पाहिजे.
मार्केटचा प्रश्न सुटेल?
सुटेल ना.
आता तुम्ही त्याच उमेदवारांना निवडून देणार का जे तुमचे मार्केट?
हो, जे आमच्या मार्केटचा प्रश्न मांडणार आहेत ते आम्हाला ग्वाही देते, त्यांना आम्ही निवडून देऊ.
निश्चितच पाहिलं ते प्रत्येकाचे प्रश्न वेगळे असतात, कारण प्रत्येकाला आपल्या व्यवसायाशी असेल, आपल्या घराशी असेल, आपल्या व्यक्तीशी असेल, प्रत्येकाला वेगवेगळी निकट असते आणि तो त्या प्रश्नावर त्या उमेदवाराला मत देत असतो. त्यामुळे आता उमेदवारांनी पण ठरवायचं आहे की आपल्याला जनतेचा प्रश्न कितपत सोडायचा, कितपत खरे आश्वासन द्यायचे आहेत, कितपत खोटे आश्वासन द्यायचे आहेत, नाहीतर जनता पुन्हा एकदा घरी बसवेल. त्यासाठी आता उमेदवारांनी सुद्धा शहाणं व्हायला होणं गरजेचं आहे की जे आपण आश्वासन दिले ते पाळायला पाहिजे, नाही तर पुढच्या पाच वर्षात पुन्हा जनता घरी बसवेल. त्यामुळे आता न जे उमेदवार आहेत त्यांनीसुद्धा याबाबतची गंभीर विचार करायला पाहिजे की आपण आश्वासन देतोय पण त्याची पूर्तता होणे पण गरजेचं आहे. आपल्याला आता पुढं जायचं आहे, अजून चर्चा करायची आहे, चाय पे चर्चा अशी चालू राहणार. प्रत्येक ठेल्यावर जातोय, प्रत्येक भाजीच्या दुकानावर जातोय, प्रत्येक नगर शहरातली जे जे शेवटचा घटक आहे तिथवर आम्ही जातोय. आपण सध्या चितळ रोडवर आलेलो आहोत. काही ताई आमच्याबरोबर आहेत. आता निवडणूक चालू आहे, कसं वाटतं तुमच्याकडे आता लोक येतात, नमस्कार घालतात, विकास करू असं म्हणतात, काय वाटतं तुम्हाला?
आता वा असं वाटतं विकास करणार ते, पण आता हात जोडून मतं मागायला येतात. पुढं कामं करायला तसंच काय आम्ही आम्ही पण जा त्यांना सांगितलं तर ते पण कामं करायला यावा असं वाटतं आम्हाला मनापासून.
नेहरू मार्केट होतं ते कुठं गेलं नेमकं आता?
आता काय त्यांचं काय दिसतच नाही, ईट पण दिसत नाहीये. काय करता आता? आम्ही सगळे विचारतो, दरवेळेस जातो महापालिकेत, काय होणार काय नाही सगळ्यांना विचारतो, पण काय त्याचं काय हालचाल काय होत नाही. उलट आम्हालाच इथून हा अतिक्रमण आलं, हे झालं, असंच म्हणतात.
जर आपण पाहिलं तर अतिक्रमणाचा मोठा प्रश्न आहे, कारण या लोकांना हे महानगरपालिकेचं एक मोठं इथं व्यापारी संकुल होतं, नेहरू मार्केट म्हणून अतिशय लोक विस्थापित होत जातात, त्यांच्या अनेक प्रॉब्लेम आहेत. त्यांची इच्छा आहे की बाबा कुठंतरी नगरसेवकांनी जे निवडून येतोय त्यांनी आमची सोय करून द्यावी. इथं अजून काही आपल्याबरोबर आहेत, ते कसं वाटतंय आता ते तुम्हाला मतं मागतात, विकास व्हायला पाहिजे का नाही?
तर आमचं हे मार्केट बांधलं तरच आम्ही मतदान करणार आहे, नाही तर नाही करणार.
तुम्ही ते आलेल्या लोकांना म्हणता की मार्केट बांधून द्या.
ना अजून नाही म्हटलं तर म्हणून आता आमच्याकडं आले तर म्हणून, कोणी आलंच नाही आमच्याकडं.
बरं ठीक आहे, आपण जर पाहिलं की प्रत्येकाचं एक मत आहे की माझा व्यवसाय जर चांगला राहिला तर मी त्या उमेदवाराला मत देईल, कारण शेवटी प्रत्येकाला विकास हा महत्त्वाचा असतो आणि विकास जर करायचा असला तर असे छोटमोठे जे व्यावसायिक आहेत त्यांना कुठंतरी योग्य ते साधन मिळालं तर निश्चितच शहराचा विकास होत राहतो. चाय पे चर्चा असेच चालू राहणार आहे. आपण जातो आता भागामध्ये आणि तिथलच्या नागरिकांचे मत जाणून घेणार आहोत. हॅलो, तुम्हाला असं वाटतं आता हे जे निवडणुकीमध्ये लोक आहेत नगरसेवक म्हणून आता येणारे आहेत ते काय प्रश्न सोडवतील?
काय सांगू शकत नाही आता, निवडून तर द्यायचं आपलं काम आहे. पण उड्डाण पुलाचा प्रश्न हा मार्गी लागला पाहिजे शंभर टक्के. म्हणजे खूप जिव्हाळ्याचा प्रश्न आहे.
उड्डाणपूल, रिंग रोड, M I D C का उमेदवारांनी असा आदर्श ठेवला पाहिजेत मतदारांपुढं की ते भावी मतदार हे व्यसनाकडं न वळता विधायक कामाकडं वळले पाहिजेत, धार्मिकतेकडं, विधायक कामाकडं, त्यांच्या हाताला काम मिळालं पाहिजे.
हा हा
हे आज कार्यकर्ते बघा तुम्ही, रात्रीची सोय तर कुठं असती, ते घरी नाही जात, तो तो कुठं जातो, त्याच्या फोनवर मेसेज वगैरे सगळं येतं, त्याला कळतं आता. मग तो हे नाही विचार करत की आपण आज हे हा आपल्याला आज याची गरज आहे म्हणून हे करतो, उद्या काय करा, उद्याचं काय, हे त्याच्या पुढं काही धोरण नाही.
तुमचं म्हणणं सर्व ठीक आहे, पण तुम्ही आता बोलले की व ते संध्याकाळी कुठं जातो, मग अशा लोकांमुळं चुकीचा उमेदवार निवडून आला तर मग विकास होत नाही. मग आता त्यासाठी आपण जागृती करायला पाहिजे.
जागरूक जागरूक मतदारांनी मतदान केलं पाहिजे, शिक्षित लोकांनी. नुसतं बोलून प्रश्न सुटणार नाही तुमचे, त्याच्यासाठी तुम्हाला पाठपुरावा करावा लागेल, योग्य त्याचा माणूस द्यावा लागेल, ज्याला समाजाची प्रश्नांची कळकळ आहे असे लोक तुम्ही तिथं पाठवले पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शासनाने पण इथं चांगला आयुक्त पाठवला पाहिजे की जो त्याची जबाबदारीने, जसे तुकाराम मुंडे साहेब होते तशा अधिकाऱ्याची नगरला खूप गरज आहे. आता द्विवेदी साहेब पण येतो, पण फार छान काम करतात ते, फक्त त्यांना लोकांनी पाठबळ दिलं पाहिजे की मी तर म्हणतो हेच आयुक्त तीन वर्ष आम्हाला हवे. तुम्ही पहा सगळे प्रश्न त्यांच्या हाताने सुटतील एवढी आम्ही शुभकामना इथं व्यक्त करतो. आणि नगरमध्ये जे आता इलेक्शन चालू आहे त्याच्यामध्ये चांगले उमेदवार येतील त्या सभागृहामध्ये अशी अपेक्षा व्यक्त करतो.
काय वाटतं कोण यावं? काँग्रेस, राष्ट्रवादी, भाजप, सेना सगळ्याच एकमेकांविरोधात आहे. कोणाची साथ केलं काय अंदाज तुमचा काय?
कसं आहे बरं का, जो जनसामान्यामध्ये राहील कामही करणार.
रोज कामं करणार आहे ते.
आता जे जे पोटनिवडणुकी पोटनिवडणुकीला आपल्या इथं गालबोट लागलं तसं काही होता कामा नाही, कारण त्याच्यामध्ये सामान्य कुटुंबातले व्यक्ती गेलेले, प्रस्थापित राजकारणीपैकी त्याचं कोणाचं काही नुकसान झालेलं नाही. तुम्ही त्यांची पहा किती एक हाल चालू आहे. जर ज्या घरातला करता मनुष्य जातो त्याच्यानंतर त्या कुटुंबावर किती मोठा आघात होतो ते फक्त त्या घरातल्या व्यक्तीलाच कळतं. की जेणेकरून असं होता कामा नये.
बरोबर
तुम्ही विचार वैचारिक भांडण ठेवा, तुमचं हात गायला नका येऊ, तुम्ही मारा मारा हे तुम्ही तुमचे प्रश्न सुटणार नाही त्यांनी.
बरोबर. काय वाटतं काय वाटतं कोण म्हणजे या निवडणुकीमध्ये बाजी मारेल किंवा विकास करावं असं काय वाटतं? कोण कोण पक्ष करू शकतो?
शिवसेना तर करू शकतो.
बरोबर, शिवसेना आली तर विकास होईल.
हो, शंभर टक्के.
एकंदरीत जर पाहिलं तर प्रत्येकाच्या मनात वेगळा पक्ष असतो आणि तो मतदान त्याच उमेदवाराला करतो जो आपला विकास करेल. फळभाजीची गाडी असो किंवा ठेला, भाजीपाल्याचा ठेला, प्रत्येकाला प्रश्न आहेत, त्याचं उत्तर तो मतपेटीतून देत असतो. चर्चा अशी चालूच राहणार. मोहसिन कुरेशीसह सुशील थोरात. महापालिका निवडणूक चालू झालेली आहे. प्रचार सर्वच उमेदवार करत आहेत. केवढ्याला आहे गॉगल?
दीडशे
दीडशे रुपये.
दीडशे हा, येतात ना, येतात ना.
घ्यायला घ्यायला येतात का कोणी उमेदवार? उमेदवारांनी गॉगल वाटावं असं वाटत नाही का तुम्हाला?
वा वाटतं ना, काय झालं नाही वाटायला.
आता तुमच्याकडं मत मागायला उमेदवार येत असतील ना, काय होतंय गमते जमते काय?
येतात ना. काय नाही, आतापर्यंत काय नाही.
बरं बरं. काय वाटतं तुम्हाला की विकास व्हावा?
हा, विकास तर व्हायला पाहिजे, पण हे त्रास त्रास बी नाही व्हायला पाहिजे ना डिपार्टमेंटचा ह्याचा.
बरं बरं बरं. काय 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 होतं नेमकं?
नेमकं सगळं सगळंच काढावं लागतं ना मग.
बरं बरं बरं. म्हणजे
आता सगळं काढायचं म्हणजे ते विचार पडतो का ठेवायचं कुठं,
बरं बरं बरं. तुम्ही असं जे जे उमेदवार तुमच्याकडे आता मत मागायला लागले त्यांना तुम्ही सांगत नाही का की आम्हाला कायमस्वरूपी दुकान द्या?
अतिक्रमण वगैरे. हा सांगतो ना, पण ते आता सांगतो आल्यावर बघू,
बरं बरं.
निवडणूक झाल्यावर बघू म्हणलं.
निवडणूक व्हायच्या आधी त्यांना म्हणायचं काहीतरी आम्हाला आश्वासन वगैरे देतात का काय?
नाही, आतापर्यंत नाही दिलं कोणी आश्वासन.
प्रत्येक ठिकाणी जातात, आश्वासनं देतात, काही आश्वासनं पूर्ण होतात, काही आश्वासनं पूर्ण होत नाही. मात्र जनतेच्या हातात बटन असतं, जनता ठरवते कोणाला दे दे उमेदवारीला. तुम्ही जर आपण पाहिलं तुम काय आश्वासन भेटतात, काय गंमत जम्मत होती, काय तुम्हाला मागणी आहे तुमच्या?
एवढं एवढंच आमच्यावर लक्ष द्या, आम्ही तुमचं असं करू तसं करू, फक्त आश्वासन देतात. मग त्याच्यानंतर काय निघून जातात ते, तर काय निवडून येतात, गरीब असतात, त्याच्यानंतर त्यांचं काही रोलच नसतं याच्यामध्ये. मग पालिका येते, तेच हेच फोन करतात, हेच पालिकावाले बोलवतात, मग ते आम्हाला टपरं काढायला लावतात, आम्ही तिकडं तिकडं जातो, मग तेच टपरं कुठं लावायचे काय करायचे हेच प्रश्न पडतो. मग त्यांना टायमिंगवर फोन लावायचा आम्ही, मग ते काय येणार, फक्त चर्चा करणार. मग हे चर्चा केली का हे काय करतात, डिपार्टमेंटला फोन करतात, मग डिपार्टमेंट आले मग आमच्याच आया बहिणी काढणार, आम्हालाच इकडून हे काढ आणि ते काढ असं आणि तसं. सध्याला तर आम्हाला असं वाटतं का आम्ही इथं असून आम्ही इथल्या नाही असं आम्हाला वाटतं. यांनी ना लोकशाहीला आहे ना हुकुमशाही बनवून ठेवली यांनी. लोकशाही हे का नाही हेच आम्हाला कळत नाही.
मग आम्ही काय करावं? आमचा हे मुद्दा आहे का बुवा, निवडून यायचं कोण, सत्ता आणायची कोणाची? ठीक आहे, आम्ही मतदान देणार कोणाला?
तुम्ही आता ते उमेदवार तुम्ही येतात तुमच्याकडे मागायला, तुम्ही त्यांना या प्र सांगतात की अशा अडचणी आहेत,
आम्ही बोललो ना त्यांना, भाऊ अशी अडचणी आहे, अरे काय नाही आपण करू बोले, बसू आपण, बसतो, असं तसं करतात. पण हे काय येतात ना टायमिंगवर, यांचे फोन लागत नाही, यांचे पी ए गेलेले असतात कुठं, हे केलं, हे काय असतात जागेवर, आमचे हाल होतात, आम्हाला माहिती आहे. आम्ही हे मोठे मोठे टापरे कुठं लावायचे आम्ही? ठीक आहे लावले तिकडे यांचे पालिकेवर येणार, पालिकांसंग काय आम्ही बहुत भान काय समजा विचारपूस केली यांना, तर हे डायरेक्ट काय करतात, डिपार्टमेंट बोलून घेतात. आणि डिपार्टमेंट संघ काय बोललं तर काय त्यांचे काय काय ते कलम ते आम्हाला लावतात, सरकारी कामात अडथळा आणला, हे ते, फक्त यांचं असंच चालू आहे. बाकी आम्हाला काही भेटलेलं नाही अजून.
म्हणजे
हे म्हणतात जागा देतो तुम्हाला, असं तसं, वेळ आली की तुम्हाला जागा देतो, आणि जागा देतो म्हटले की जागा आम्ही मागायला गेलो तर हे काय देत नाही, पालिकेचे पावत्या भरायला लावतात. आमचं काही त्यांनी केलेलं नाही, फक्त आश्वासन आश्वासन चालू आहे आत्तापर्यंत.
विकासासाठी सगळं तुमच्याकडं आता सर्वच पक्ष मैदानात आहेत. प्र प्रत्येक माणूस म्हणतो की विकास होणार, नगरच्या प्रत्येक माणसाला इथं आम्ही रोजगार देणार, आणि तुम्ही म्हणता इथं रोजगार हिसकून घेतला जातो. हे रोजगार देतील का नाही मग आता?
हे काहीच करू शकत नाही आणि आम्हाला आणि यांच्याकडून उम्मीद पण नाही सध्याला. यांनी काय केलं तर आम्ही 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 सांगणार यांच्या, आम्ही यांच्या पाठीशी उभं राहणार. पण आता काय करू शकता, काही विषयच नाही यांच्या यांच्या पाठीमागं राहून.
प्रत्येकाला असं वाटतं की आपल्याला आपला जो बिझनेस आहे कुठंतरी चांगला चालावा, विना अडथळा चालावा. त्यांची जर आपण तळतळ आत्ता पाहिली तर निश्चितच ती योग्य तळतळ आहे. उमेदवारांनी सुद्धा या या प्रश्नाकडे गांभीर्याने लक्ष देणं गरजेचं आहे. कारण जर आपल्याला नगर सुधारायचं असेल, नगरचा विकास करायचा असेल तर या तळागाळातल्या लोकांचा विकास झाला तर नगरचा विकास राहिल्याशिवाय राहणार नाही. आपली ही चर्चा असेच चालू राहणार आहे. प्रत्येक नगरकांकडे आम्ही जाणार आहोत, त्यांच्याकडे जाणून घेणार आहोत की तुम्हाला कसा नगरसेवक हा, नगरचं डेव्हलपमेंट कसं व्हायला पाहिजे, हे आम्ही प्रत्येकाकडनं जाणून घेणार आहोत. जनतेचा आवाज म्हणजे A T V. A T V न्यूजने आपली एक मोहीम उघडलेली आहे. महानगरपालिकेचं इलेक्शन आहे, प्रत्येक तळागाळातल्या माणसापर्यंत आम्ही जातोय आणि त्याची प्रतिक्रिया जाणून घेतोय. शहराचा विकास व्हायला पाहिजे, कशा पद्धतीने व्हायला पाहिजे, कारण हा सर्वसामान्य माणूसच जर कधी पेटून उठला तर तो काहीही करू शकतो, हे आत्तापर्यंतचा इतिहास आहे. आपण आता अशा टॉकी चौकामध्ये आहोत. काय सध्या धंदा बिझनेस कसा चालला आहे, तेजी मंदी?
बिझनेस आता एकदम ठप्प झालेला आहे. जी एस टी लागू झाल्यापासून ते आमचा धंदा एकदम ठप्प झालेला आहे. और आमचं असं म्हणणं आहे साहेब का जी एस टीमध्ये जे लावलेलं आहे ते एकदम कमी करावा, नाही तर त्याचा रद्द करावा. हे आमची सामान्य माणसाची हे, हे मागणी आहे साहेब.
आता हा प्रश्न केंद्र सरकारच्या, राज्य सरकारच्या हातामध्ये असतो. आता महानगरपालिकेची निवडणूक चालू आहे, तुमच्याकडं सर्व नगरसेवक इच्छुक येत असतील, काय तुमची अपेक्षा आहे त्यांच्याकडनं?
आमची अपेक्षा, आम्ही फेरीवाले आहे. फेरीवाल्याचा दोन हजार नऊमध्ये पास झालेलं आहे जे बिल आहे ते अहमदनगर महानगरपालिकाने ते ते ल- हे करावे, त्याचा सर्वे करून ते घोषित करावा और हॉकर झोन नो झोन ते करावे. आमचे फेरीवाल्याचं असं म्हणणं आहे का ते अधिकारी बदलले का लगेच ते आम्हाला ते हाकलून देतात. आणि आम्हाला जे स दोन हजार नऊमध्ये संसदमध्ये जे बिल पास झालेलं आहे त्याच्यामध्ये आम्हाला उभं राहायचे आणि आमचं पोषण बा आम्हाला पण मुली मुलं आहे, शिक्षण आहे, ते जबाबदारी आहे आमच्यावर, तर आम्हाला हे लोक हाकलून देतात. तर आम्हाला असं म्हणणं आहे का हे जे नवीन पाले महापालिकामध्ये महापौर हे येणार आहे ते आमचे फेरीवाल्यांचं ते ल- मान लक्ष घालावे हे आमची विनंती आहे.
तुमच्याकडे आता नगरसेवक येत असतील ना, तुम्ही म्हणता का त्यांना, ते हे प्रश्न मांडता का त्यांच्यासमोर?
आम्ही ते इथले पहिले जुने नगरसेवक आहे किशोरजी डागवाले, नरेंद्रजी कुलकर्णी, सुरेंद्र गांधी यांच्यासमोर हे प्रश्न मांडलेले.
तसं जे आता येतात तुमच्याकडे इच्छुक उमेदवार आहेत, सगळ्याच पक्षाचे येत असतील, प्रत्येकाला तुम्ही विनो विनंती करता की हे काम व्हायला पाहिजे म्हणून?
आम्ही सगळ्याला हात जोडून विनंती मागं पण केलेली आहे, पुढं पण करता येतं. आता नवीन महापालिकाचे महापौर येणार आहे, त्यांना पण आम्ही विनंती करतो की आम्ही फेरीवाल्यांना जागा मार्किंग मारून व्यवस्थित करून द्यावा.
निश्चितच प्रत्येकाचा प्रश्न आहे, पोटा पाण्याचा प्रश्न आहे आणि नगरमध्ये फेरीवाल्यांचा प्रश्न फार मोठा आहे. सर्वसामान्य ही जनता आहे, या जनतेचा प्रश्न जर इथलच्या नगरसेवकांनी सोडवला तर निश्चितच पुढं जर आपण गेलो तर विकास होऊ शकतो. तर अजून काही नागरिक आपल्याबरोबर आहेत. नगरपालिकेचं इलेक्शन आहे, आता सर्वच पक्ष विकासाच्या मुद्द्यावर चाललेला आहेत. विकास विकास, नेमकं काय विकास होणार का नगरमध्ये, कसला विकास?
खरं म्हणलं तो असा प्रश्न आहे, तो विकास व्हायला पाहिजे. जे आजचे जे आहे जे काम आता इथं एक आठ नऊ महिने झाले ट्रेन लाईनचं काम झालेलं आहे. तिथून बेडेकर साल सराकडून तर आपल्या शनी गल्लीपर्यंत तिथून झालेलं आहे, पण अजून ते रोड झालेला नाही तिथं. आता ते खडी आहे तसंच आहे ते रोड, तो इथं लक्ष द्यायला पाहिजे. हे रोडला कोणी लक्ष देत नाही. आणि जे पाणीचे जे प्रश्न आहे तिकडं काय आतले लोकांना पाणी येत नाही, ते पण लक्ष द्यायला पाहिजे. अजून जे डेव्हलपिंग पाहिजे ते तसं डेव्हलपिंग आहे नाही इथं. इथं दुर्लक्ष होतं. आणि आमची जे होकर्स लाईन आहे तो इथं प्रशासनाने प्रयत्न करायला पाहिजे का आम्हाला आखणी करून द्या, नाही तो असं करा का आम्हाला इथं का कशाबद्दल काही त्रास नाही व्हायला पाहिजे, असं काहीतरी करा.
आता तुमच्याकडं सर्व नगरसेवक असतील, मतं मागत असतील, आता सध्या ते तुमच्या कडे येऊन वि विनवणी करत आहा असतील की बुवा आम्हाला मतं द्या. आता तुमच्याकडं मोठा पॉवर आहे, मतदानाचा पॉवर असतो, त्याच्यातनं आपण सर्व काही बदलू शकतो. आपल्याला राज्यघटनेने एक मोठा अधिकार दिला आहे, मतदानाचा अधिकार आहे, त्या त्यामुळे बदल तर शंभर टक्के घडू शकतो. तुम्ही त्यांना ठामपणे ह्या प्रश्नावर विचारत का नाही की आमचे प्रश्न कधी सुटणार?
लहानपासून आत्तापर्यंत मी हे पाहिलं का मास्टर प्लॅन होऊ राहिला, मास्टर प्लॅन अजूनपर्यंत मास्टर प्लॅन झाला नाही. डेव्हलपिंग काय होऊ राहिलं? पर्यटक येऊ राहिलं नाही आपल्या नगरमध्ये. तो पर्यटक जे आपले चांदबीबी महल आहे, किल्ला आहे, सगळं आहे, तो तिथं जे डेव्हलपिंग करू राहिलं त्याला कशाला खोड घालतात? त्याला डेव्हलपिंग पाहिजे ताकी पर्यटक येऊ शकता आणि आपले व्यवसाय इथं वाढू शकता. ते नाही करू राहिले, ते पण करा. कारण की नगर आत पहिले आपलं औरंगाबाद नाशिक जे होतं ते मागं होतं, आपलं नगर पुढं होतं. आज असं झालं परिस्थिती का हे मोठं खेडं झालेलं आहे. तो अहमदनगर पुढं जायला पाहिजे, त्यानं डेव्हलपिंग करायला पाहिजे. आणि आज एम I D सीची परिस्थिती अशी झालेली आहे की तिचं तिथं जे उद्योग चाललं होतं ते पण बंद पडून राहिलं. तर अशी कंडिशन आहे, तो धंदेपाणी कसं काय होणार इथं?
बरं बरं बरं. निश्चित जर पाहिलं तर आपल्याला एक गोष्ट लक्षात येईल की चांदबीबी जरी आली त्या काळातली चांदबीबी आजही नगरमध्ये आले तर ती ती चांगल्या पद्धतीने नगर शहरात फिरू शकते, असा एक म्हण किंवा अशी एक आख्यायिका नगरमध्ये बोलली जाते. दरवेळा इलेक्शन आलं की नगर एक मोठं खेडं हा प्रश्न आणि हा जे वाक्य आहे हे प्रचलित झालेलं आहे. आपल्याला या खेड्याची ओळख बदलायची आहे. प्रत्येक माणसाला असं वाटतं की कुठंतरी डेव्हलप व्हायला पाहिजे. आता जे लोकसेवक येणार आहेत त्यांनीसुद्धा मनावर घेतलं पाहिजे की आपल्या शहराची ओळख बदलायची आहे. सर्वसामान्य जनतेचे प्रश्न तर सुटायला पाहिजे, ते सुटलं तर डेव्हलपमेंटला कुणी रोखू शकत नाही. चर्चा तर अशीच चालू राहणार. अहमदनगर महानगरपालिकेचं इलेक्शन सध्या चालू आहे. आपण प्रत्येक ठिकाणी जिथे जाऊ तिथं एकच चर्चा असती, ती म्हणजे निवडणुकीमध्ये कोण निवडून येणार, कोण पडणार, कोणाचा महापौर होणार, कोण कशा पद्धतीने निवडणूक लढवतोय, कोणता राजकीय पक्ष काय करतोय. साधे सर्वसामान्य लोकांची आपण प्रतिक्रिया घेतोय. काय वाटतं की आता तुम्ही असं हे तुमचा बिझनेस आहे, छोटा चहाची टपरी आहे, काय अपेक्षा आहे नगरसेवकांकडनं? नगरमध्ये डेव्हलप व्हायला पाहिजे, तुमच्यासाठी काहीतरी करायला पाहिजे, काय काय अपेक्षा आहे तुम्हाला?
विकास व्हायला पाहिजे आणि जे रस्ते बिस्ते जे व्यवस्थित व्हायला पाहिजे.
तुम्ही आता चहाचं ही टपरी चालवता, ही चहाची टपरी तुम्हाला असं वाटत नाही की कुठंतरी हॉटेलमध्ये आपण जाऊन व्यवसाय करावा? तुम्हाला अनेक वेळा तकलीफ होत राहते की व काय ना काय चालू राहतं, तर काय अपेक्षा आहे तुम्ही ते तुमच्याकडं जे नगरसेवक आता मत मागायला येत असेल, काय तुम्ही त्यांना काय म्हणता की आम्हाला काय
त्यांनी आम्हाला पर्याय व्यवस्था जागा कुठेतरी व्यवस्थित नाही का व्यवस्थित करून द्यायला पाहिजे किंवा याच्या नाही का नियोजन व्यवस्थित केलं पाहिजे जागेबद्दल.
बरोबर काय तकलीफ काय होती तुम्हाला आता?
अतिक्रमणची मोहीम चालू असल्यामुळे तर भरपूर तकलीफ होते.
म्हणजे तुम्हाला कुठंतरी महापालिकेने जागा द्यायला पाहिजे.
जागा द्यायला पाहिजे कुठेतरी व्यवस्थित, जिथं असे का नाही जेणेकरून धंदे होतील अशा ठिकाणी द्यायला पाहिजे.
तुम्ही आता ही जी मागणी आहे, तुम्ही आलेल्या जे इच्छुक उमेदवार तुमच्याकडे येतात मत मागायला, तुम्ही त्यांना म्हणता का, त्यांच्यासमोर मांडता की किंवा आम्हाला हे असं करा म्हणून?
नाही मांडलं तर नाही अजून.
तुम्ही मांडायला पाहिजे ना.
हो बरोबर आहे. जे न या वार्डमधले नगरसेवक त्यांच्यापर्यंत गेलेलो आहे आम्ही.
गेलेले तुम्हाला वाटतं की ते होईल पुढं भविष्यात कधीतरी की तुमचा न्याय भेटेल तुम्हाला?
हो हो वाटतं ना होईल.
निश्चितच जर पाहिलं तर अ, प्रत्येकाला असं वाटतंय की जे नगरसेवक येतील त्यांच्याकडनं काहीतरी आपल्याला डेव्हलपमेंटची अ, अपेक्षा आहे, आशा आहे आणि त्याच अ, आशेवर हे जे नगरकर आहेत, सर्वसामान्य नगरकर आहेत, ते या उमेदवारांना मतं देतील, निवडून देतील. मात्र सगळ्यांना एकच सांगणं आहे की जन ज्या सर्वसामान्य जनतेचं जर भलं झालं, सर्वसामान्य सामान्य जनतेचं जर डेव्हलपमेंट झालं तर शहराचा डेव्हलपमेंट रोखायला कुणीही हात धरू शकत नाही. चर्चा आता अशी चालूच राहणार. महापालिकेची निवडणूक आली आहे. आपण आता सध्या चहाचा कप इथं आपण पाहतोय. काय रेट काय सध्या?
सत्तर रुपये.
सत्तर रुपये. अं, काय म्हणतो म्हणजे सध्या बिझनेस धंदा पाणी जोरात आहे?
नाही, अजिबात नाही.
कशामुळं?
सध्या परिस्थिती पहा तुम्ही, बाजारात गिरायकांची येणं जाणंच बंद आहे.
हं. बरं बरं, कशामुळं पण नेमकं?
म्हणजे नगरमध्ये जे राजकारणात असलेली गुंडशाही, त्यामुळं बाहेरचे लोक एवढी म्हणावी तेवढी नाही आहे गुंडशाही, पण तरी सुद्धा लोकांना जे पाहतात त्यामुळे येत नाही ते.
हं. बरं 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 बरं. आता महानगरपालिकेचं इलेक्शन आलेलं आहे सध्या. आपण पाहतो की प्रत्येक जण अं, उमेदवार, प्रत्येक प्रत्येक पक्षाचा उमेदवार उभा राहिलेला आहे. तर अं, आता तुमच्याकडे पण येत असतील मत मागायला, तुम्ही मतदार आहात, काय अपेक्षा आहे त्यांच्याकडनं, काय वाटतं?
अपेक्षा फक्त एकच आहे की निदान काही देऊ नका, नागरी सुविधा तरी द्या. रस्ते आज इथून तुम्ही फक्त महानगरपालिकेपर्यंत जा, रस्त्यांची अशी अवस्था आहे ना, आता माझ्या देखतच आता मी तिथूनच आलो, एक वयस्कर माणूस आणि त्यांच्या मिसेस होते, त्यांना गाडी झेपली नाही कुठं, हे होशिम हॉस्पिटल समोर सर्व दगड आहे आणि ते आजपासून नाही, दोन वर्षापासून आहे.
हां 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 बरं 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 बरं. मग आता
निदान तुम्ही नागरी सुविधा द्या, आमचं एवढीच अपेक्षा आहे, तुम्ही आम्हाला काहीच देऊ नका बाकी.
आता हे जे नगरसेवक आहेत ते तुमच्याकडे येतात, अ, तुम्हाला मतं मागतात. शेवटी मतदार राजा तुम्ही आहेत, नऊ तारखेपर्यंत बटन तुम्हाला दाबायचं आणि त्यानंतर ते निवडून येणार. तुम्ही त्यांना जाब विचारत नाही का गोष्टीचा?
आम्ही त्यांना जा विचारतो ते म्हणतात आम्ही तुम्हाला नंतर आल्यावर सांगू, आता आम्ही प्रचारात आहे सध्या, आणि प्रचारानंतर ते कधी येतात कधी जातात त्यांनाच माहिती, आमच्याकडे कधी येतात हे आम्हाला माहित नाही, कधी जातात ते त्यांना माहिती आहे.
बरोबर बरोबर. पण एकंदर आपण पाहिलं तर सर्वच पक्ष आता या मैदानात उतरलेले आहे. प्रत्येक जण विकासाचा मुद्दा घेऊन बघतो. कोण विकास करणार असं वाटतं किंवा हे पक्ष असं वाटतं की बुवा हे करू शकतात किंवा यांनी केलेलं आहे, असं काय नेमकं
मी नाव घेऊ शकतो पक्षाचं, एकदम सर्वसाधारण मतदार म्हणून, मी कोणत्याही पक्षाचं नाहीये बरं का.
घेऊ शकता? हो हा, हो हो हो
मला थोडंफार शिवसेनाकडून अपेक्षा आहे की हे करू शकतात, कारण ते त्यांच्या काळात थोडंफार तरी झालं होतं, आता नाही झालेलं आहे हे मी मान्य करतो, पण ते थोडंफार तरी सामान्य नागरिकांचा विचार करतात.
बरं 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 बरं. म्हणजे शिवसेना विचार करते डेव्हलपमेंट होईल त्यांच्या राज्यात.
हा, बाकी सर्व हे ना आता मी ते सांगू इच्छित नाही, ते तर सर्व मीडियावर आलेले आहे, पण शिवसेना करू शकते असं मला माहिती.
बरं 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 हां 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 बरं बरं बरं. निश्चितच आपण पाहिलं तर सर्वसामान्य जनतेचा जो विषय आहे की आम्हाला तुम्ही काही देऊ नका, पण नगर शहराचे डेव्हलपमेंट कुठेतरी करा. छोट्या छोट्या अपेक्षा आहेत प्रत्येक अ, सामान्य नागरिकाचे. रोड ही सर्वात मोठी अपेक्षा सर्वसामान्य जनतेची असते. रोड, आरोग्य, लाईट आणि पाणी ह्या चार समस्या जर वेळेवर दिल्या आणि व्यवस्थित केल्या तर नगरचं डेव्हलपमेंट का कोणी रोखू शकतं? त्यासाठी आता उमेदवारांनी विचार करायला पाहिजे की आपण जे काम करतोय ते पक्कं व्हायला पाहिजे आणि अनेक वर्षापर्यंत टिकलं राहील की राहायला पाहिजे की जेणेकरून त्याचं नाव वर्षानुवर्ष निघलं जाईल आणि डेव्हलपमेंट ही रा ही होईल होतच राहील. चर्चा तर अशी चालू राहणार.